MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. पूर्वीचे राज्यकर्ते पाण्यासाठी दुष्काळी जनतेला फक्त आश्वासनांवर अनेक वर्ष झुलवत ठेवायचे. ते प्रत्येक निवडणुका प्रलंबित पाणी प्रश्नावर लढायचे. आम्ही मात्र निवडणुकीसाठी जनतेला फक्त आश्वासने देत नाही, तर तात्काळ निधी देऊन दुष्काळी भागाच्या पाणी योजना पूर्ण करून जनतेचे आशीर्वाद मागतो. जिहे कठापूर, उरमोडी, तारळी, टेंभू, म्हैसाळ अशा सर्व पाणी योजना पूर्णत्वाला नेऊन पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळी भागाला न्याय देण्याचे आमचे उद्दिष्ट असून आमदार जयकुमार गोरेच खरे भगीरथ आहेत, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. गुरुवर्य स्वर्गीय लक्ष्मणराव इनामदार जिहे कठापूर उपसा सिंचन योजनेच्या जलपूजन कार्यक्रमाप्रसंगी माण तालुक्यातील आंधळी धरण येथे ते बोलत होते. कार्यक्रमाला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, नामदार महेश शिंदे, खासदार उदयनराजे भोसले, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, आमदार राहुल कुल, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, SP Sameer Shaikh आणि माननीय आमदार दिलीपराव येळगावकर, मदन भोसले, मनोहर भिडे गुरुजी, मनोज घोरपडे, मकरंद देशपांडे, अधिकारी दीपक कपूर, अतुल कपोले, हनुमंत गुणाले, डॉक्टर धुमाळ, अरुण नाईक, धैर्यशील कदम, भगवानराव गोरे, अंकुशभाऊ गोरे, सोनिया गोरे, सुरभी भोसले, अरुण गोरे, शिवाजीराव शिंदे, धनंजय चव्हाण, गणेश सत्रे, चिन्मय कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले, मान आणि खटावची जी भूमी वर्षानुवर्ष थेंब थेंब पाण्यासाठी तरसली होती, त्या भूमीत आज प्रत्यक्ष पाणी आले आहे. आमदार जयकुमार गोरे आणि इथल्या जनतेसाठी आजचा दिवस अत्यंत आनंदाचा आहे. आमदार जयभाऊंनी या पाण्यासाठी खूप संघर्ष केला आहे. गेल्या 15 वर्षात ते विधानसभेत आल्यापासून फक्त या भागाच्या पाणी प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी लढत आहेत. मान आणि खटावच्या पाणी योजनांसाठी आमदार जयाभाऊंनी खूप प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नांना चांगले यशही आले. जिहे कठापूर योजनेला केंद्राचेही पैसे मिळाले आहेत. प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होताना जनतेला प्राण देणारे जिहे कठापूर योजनेचे पाणी आंधळी धरणात आले आहे. यावेळी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले, जशी देशाची गॅरंटी पंतप्रधान मोदींनी घेतली आहे, तशी आमदार जयकुमार गोरेंची गॅरंटी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे. आमदार गोरेंनी मागणी केलेल्या पाणी योजनांच्या प्रत्येक कामाला लागेल तितका निधी मिळत आहे. खासदार रणजित नाईक निंबाळकर म्हणाले, आज खटाव मानसाठी सोनियाचा दिवस आहे. आंधळी धरणात आलेले पाणी म्हणजे आमदार गोरेंनी 15 वर्ष केलेल्या संघर्षाचे फळ आहे. आमच्या सरकारच्या कामाच्या झपाट्यामुळे मान, खटाव, फलटण, माळशिरससह सर्वच तालुक्याचा पाणी प्रश्न अंतिम टप्प्यात आला आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी लालासाहेब दडस, दहिवडी. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.